महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. फुरसुंगी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी समोर आली आहे. नर्तकीवर पैसे खर्च करण्यासाठी चोरी करणाऱ्या आरोपीकडून तब्बल 6,14,420 रुपये किमतीचे 5 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. फिर्यादी अभिजित पठारे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल उत्तम पठारे, वय 39 वर्षे, याने चोरीचे सोने मोहम्मदवाडीतील एका ज्वेलर्सकडे विकले आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपीच्या घरी छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने चोरी केल्याची कबुली दिली असून नृत्यगृहातील खर्चासाठी पैशांची गरज असल्यामुळे चोरी केल्याचे त्याने सांगितले. चौकशीत असेही उघड झाले की चोरीतील काही सोने विकून त्याने 30,000 रुपये स्वतःवर खर्च केले होते. पोलिसांनी विकलेले सोने तसेच उर्वरित दागिने असा एकूण 6,14,420 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. या कारवाईबद्दल परिसरातील नागरिकांनी फुरसुंगी पोलिसांच्या जलद कामगिरीचे कौतुक केले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख करत आहेत. पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.